हां, बोला ताई.
हा, अहो ते मी काल रात्री फोन केलेला.
हो, तुमचे दोन तीन मिस कॉल बघितले.
हा हा.
पण एवढा फटाक्यांचा आवाज ना ताई, तर त्याच्यात आवाजच येत ना आला नाही.
हो ना. हा हा हा.
अ, बोला ना ताई.
हा, अहो नाही मी अ, ते ह्याच्यातला अनुभव सांगत बसले बरं. आता हे अ, घटस्थापना झाली ना.
हां, हां. अनुभव सांगायचा आहे?
हा त्या त्या हो, अनुभव सांगायचा आहे.
हां, सांगा ना ताई.
घटस्थापनेच्या दिवशी हा म्हणजे मी कामाला जाते ना अकरा वाजता.
हं. हां, हां, हां.
हा, म्हणजे अकराला पोचायला लागते, साडे दहालाच जाते मी.
अच्छा.
हा, बाळाला सांभाळायला जाते मी.
अच्छा.
हा.
कुठून अ, कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी ठाण्यावरून बोलते.
हां, आहे माझ्याकडे नाव, नंबर. तुम्हा
नाही आहे, तुम्ही पहिला पण एक शेअर केला आहे.
हो, हो, हो.
हा, तर ते अ, मी साडेदहाला गेली घरातून, ताला वगैरे मारला आणि गेली आणि मुलगी शाळेत गेलेली सकाळी.
हां. अच्छा. हं, हं.
ती एक वाजता येणार होती.
हां.
आणि तेवढ्यात म्हणजे चोर शिरला घरी आतमध्ये.
काय?
हो, चोर आला.
अय्या!
आ- हा आणि ते ताला एवढा रस्त्यावरतीच घर, देवी पण रस्त्यावरती बसलेली समोरच.
बापरे!
हा,
कोणत्या ठिकाणी ताई तुम्ही राहता?
आम्ही खोपटला, सिद्धेश्वर तलाव.
खोपट.
हा, खोपट.
हां, हां, हां.
तर अ, चोर शिरला आणि ते ताला वगैरे फोडला, लॉकर फोडलेत.
हां. बाई गं!
लॉकरमध्ये हा लॉकरमध्ये माझी पाच तोळ्याची गंथन होती.
हां.
आणि हा आणि कानातले आतले लॉकर छोटा असतो ना, हा त्याच्यामध्ये पण कानातले होते.
बरोबर, हो.
त्यानं फोडला आणि पण स्वामींच्या कृपेने आहे ना त्याला दिसलाच नाही.
अय्या!
ती गंठनवरती आहे ना, हा ती गंठन आहे ना, त्याच्या बाजूला आहे ना, मी लॉकरमध्ये लक्ष्मीचा फोटो ठेवते.
आई गं!
मोठा फोटो आहे, मी पूजेला आता दिवाळीत मांडते ना, मग तो असा भिंतीला बसत नाही म्हणून मी ते लॉकरमध्ये ठेवते.
अच्छा. हां, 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 हां. अय्या!
हा, तर तो फोटो त्या अ, ह्याची गंठनची ती हा हा ती पेटी होती ना, त्याच्यावर पड- पडला उपडी फोटो.
गंठणवर होता. अय्या!
हा, तो काय त्यांनी फोटो उचलला नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी, सगळे डब्बे बिबे कसले होते ना, अ, ते मी असेच ठेवलेले.
हां.
काय ना असं म्हणजे असं युट्यूबला ऐकून मी असे करते ना स्वामींचं, ते असं काय ना ना ठेवलेलं डब्यामध्ये. ते लॉकरला असतं माझं.
हां.
ते डब्बे सगळे खाली फेकून दिले.
अय्या!
आणि ती हा ती देवीचा फोटो नाही उचलला आणि ती घंटन त्याला दिसलीच नाही. दिसली म्हणजे समोर आम्ही दरवाज्यातून हा स्वामींची, स्वामी, कारण मी कामाला येताना ना, आपण आता कशी संवाद साधतो तसं स्वामींशी साधते आणि येते.
बापरे! किती स्वामींची कृपा.
स्वामी तुमचं घर आहे हा, आम्ही काय आमच्या पोटा पाणीसाठी मी आम्ही जातो बाहेर, पण हे तुमचं घर आहे, तुम्ही सांभाळायचं.
आई गं! बरोबर.
आणि आपली आता म्हणलं बाय, म्हणलं बाय शाळेतून येईल, तिला पण सांभाळायची, तुमचं तर दोघांचं.
हं, हं. आई गं!
हा, मी अशी रोज सांगते. माझं खूप म्हणजे म्हणजे असं जरा अडचण आहे म्हणून मला जायला लागतं कामाला. हा, पण ते मुलगीला मी सोडाय सोडते सकाळी, अजून दोन मुलींना सोडते, त्यांची मम्मी दुप दुपारी आणते तिला.
बरोबर, हां. हं. अच्छा.
हा, घरापर्यंत सोडते म्हणून ते चालतं.
हां, हां, हां.
म्हणजे आतनं टा कडी मारायची आणि बसायचा.
पण ती त्या दिवशी आहे ना, चोर पाच मिनिटं बाहेर निघाला आणि नंतर ती आली.
बरोबर.
मग ती स्वामींचीच कृपा सगळी म्हणतात.
अरे बाप!
तुम्ही स्वामींचा सारखा बघावं तर सतत वाचत असताना म्हणून तुमच्यावर कृपा आहे स्वामींची.
खरंच, खरंच ताई आणि एवढं रोडवर असताना कोणाच्या लक्षात बरं आलं नाही?
हा हा. रोडवरती आणि मुलं आहेत ना आमच्या एरियामधले, ती बॅनर लावत होती देवीच्या त्या कमानीला.
हां. अय्या!
आणि तेवढ्यात तो पाऊस बघा भरपूर आला त्या दिवशी.
हो, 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 हो.
हा, मग त्या पावसामध्ये त्यांनी ते काम केलं. हा.
बापरे!
आणि त्यांनी काय केलं, ते लॉकर तोडून काही त्याला दिसलं नाही.
हां.
दिसलं नाही ते नाही हा.
हां.
आणि अ, कडी पण मारून गेला, असा दरवाजा उघडा टाकून नाही गेला.
बघा.
हा, कडी पण मारून गेला. आणि तेवढ्यात मी पोलीस बोलवले ना, तर आता पंचनामा करायला तर पाहिजे, काय वस्तू नाही म्हणलं गेली, पण पंचनामा म्हणले करायला पाहिजे, बोलवा पोलिसांना.
हां. हां. बरोबर.
तर त्यांनी पण ते पण बोलले, तुमच्यावर कसली कृपा आहे काय माहित, पण एवढ्या चोऱ्या झाल्या पण एक वस्तू गेल्याशिवाय आमचे म्हणजे हे हा स- म्हणजे माहितीच नाही आम्हाला.
अय्या!
अशी आम्ही एवढ्या चोऱ्यांचं बा- जातो तिथं पंचनामा कराय, एक ही वस्तू गेली नाही असं नाही आम्हाला कधी.
हां.
हे तुमच्याकडे पहिल्यांदाच मला म्हणतायत.
बापरे! किती कमाल ताई, स्वामींची कृपा.
हा ना. मग सगळी स्वामींचीच कृपा. का स्वामीना.
खरंच ताई.
आणि मग मला कामावरती पोरीनी फोन केला, म्हणजे मम्मी असं असं झालं. आम्ही स्वामींना म्हणलं, स्वामी माझ्याकडे एकच गांठण आहे म्हटलं, मी काय करून ब- बनवले ती तुम्हाला पण माहिती आहे म्हणलो, काय पण करा म्हणलो, वा- माझा असू द्या तो दागिना.
बाई गं! अ, हां. बरोबर, बरोबर.
हा, पण खरंच होता. आणि मग नंतर परत फोन आला, मम्मी अं, तुझी गांठण आहे आणि कानातले पण आहेत.
बघा, बापरे!
हा. तर म्हणलो हो ना, म्हणलं असू दे, तरी पण मला काय खाली दिसतच नव्हता जाते वेली घरी घरी पोचेपर्यंत.
बाई गं!
हा ना.
पण ना आता इथून पुढे काय करायचं, काना-कोपरा कुठे घरातला असेल ना
हा. नाही नाही नाही, ते आमचे नंदे आलेत वरून तिकडून, लक्ष्मी पारसा राहतात, ते आलेत आणि सगळे दागिने घेऊन गेले.
हां.
ते दोन तीन होतेत ना, एक दांतन आणि दोन तीन कानातल्यांचे जोर होते, ते घेऊन गेलेत.
अच्छा.
हा. ते म्हणले असं घरी ठेवत जाऊ नको.
नाही, नाही. पण घरातच कुठे कानाकोपऱ्यात कुठेतरी डब्यात ठेवून द्यायचे ताई धान्याच्या.
हा. आणि कपड्यांना ना ताई, कपड्यांना कुठलेच हात लावला नाही.
बघा.
फक्त ते ड्रावर असतो ना, तो बाहेर काढून फेकून दिला आणि ते लॉकर मधलं सगळं बाहेर फेकून दिलं काढून.
बापरे!
असं. आणि त्या स्वामींची आता माझ्या नंदीकडे आहे.
पण आता कोणाकडे ठेवलं तुम्ही? पण ते आहेत का विश्वासू?
त्या नाही ना, ते आहेत ते त्या फ्लॅटमध्ये राहतात ना, मग त्या त्यांनी सगळ्यांचे दागिने ठेवतात, पण मी माझे एवढी लांब जाऊ शकत नाही ना, सणासुदाला असे घालता येत आणि एक दागिना म्हणलं की बँकेत कुठे ठेवायचा, म्हणून त्या घरात असायचा.
हां, हां. पण नाहीतर बँकेत वगैरे ठेवायचे ताई. हां.
पण आता नाही, आता ते म्हणले आमच्या बँकेत आहेत ना तिथेच ठेवतो तुझा पण.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा. असं. आणि मग सगळेच म्हणत स्वामींची कृपा, तुम्ही स्वामींचं बघावं तर सारखं स्वामींचा सतत मोबाईलवरती तुमच्या घरी चालू असतो.
बापरे! ताई. <chuckles> हो ना.
परत हा तुम्ही काही नाही काहीतरी सतत वाचत असता, त्यांची कृपा आहे तुमची स्वामी.
हां.
जे ते येतात ना म्हणतात आपले स्वामींची कृपा, आपले स्वामींची.
खरंच, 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 खरंच.
आणि दुसऱ्याकडे पण ताई दोन जागी चोरी केली, तिथे दोन लाख कॅश आणि दागिने नेले, ते बाईला ऍडमिट केले.
बापरे! हां. बघा.
हा.
मग बाई एवढे कष्टाने ताई आपण पै-पै जमवतो आणि हे एकदम डल्ला मारून जाणार आणि या फुकट खाणाऱ्यांना काय आहे ताई किंमत नाही कष्टाची.
आणि म्हणलं स्वामींची कृपा. हो ना. तेच ना. जाणार तेच ना. काय आहे तेच ना. हो ना.
आणि मग ते दुसऱ्या बाईचं नेले ना, तिला ऍडमिट आई केली अजून.
ती ॲडमिट आहे हां?
हो ना, ती दुसऱ्या दिवशी कुठून काढून आणले, दुसऱ्या दिवशी गावाला जाणार होती की काम करायला घराचा का कसला काय माहित, पण ती त्याच दिवशी तिचे पैसे नेले.
आई गं! हां. अरे, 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 अरे!
हा ना. तर मग ते पोलीस पण म्हणताय त्या तिकडचे दागिने नेले, पैसे नेले आणि तुमचं कसं काय? तर म्हणलं ते स्वामींनी ते आमचे दाखवलंच नाही म्हणलं त्यांना. स्वामी म्हणले तू किती फोडतोस ते फोड, तुला नेऊनच देणार नाही मी घरातून काय, असं आहे.
बरोबर. <laughs> खरंय, खरंय, खरंय.
तेच ना.
किती छान अनुभव ताई, अतिशय सुंदर.
<chuckles> आणि मग हा
तुमच्या इथे ना चाळीत किंवा तेवढ्या एरियात ना ताई अ, कॅमेरे लावून घ्या.
हा. नाही कॅमेरा लावल्या, कॅमेऱ्यामध्ये आलाय तो, पण पूर्ण पॅक केलाय तोंड, हात वगैरे, हा पूर्ण पॅक, आणि छत्री अशी कॅमेऱ्याकडे लावलेली आहे त्यांनी.
हां. बघा किती छान.
म्हणजे हा, मग त्यांनी पर पहिले आहेत ना दोन तीन दिवस आहे ना तो फिरत होता, एक बाई सांगत होती.
शहाणे. अच्छा.
हा, पण ते पावसामध्ये कशी सगळी जिकडे तिकडे उभी राहिलीत ना, त्याला ते फोडायला भेटलं घर असं आहे.
हां. पण एवढं फोडेपर्यंत कोणाला दिसलं कसं नाही?
आणि हा, नाही आजूबाजूला आहेत भरपूर माणसं, पण ती गावाला कशी घटस्थापनेला गेलेली घरचा देव बसवायला, त्याच्यामुळे असं झालं.
हां, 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 हां. बापरे!
हो ना.
बापरे! बापरे!
ते मला हा अनुभव शेअर करायचा होता.
किती मोठी कृपा झाली ताई स्वामींची.
मी स्वामींना, हो ना, मी स्वामींना रोज, माझे पण येतंय, आणि मी स्वामींना रोज बोलायची ना की स्वामी हे तुमचं घर आहे हा, आणि आम्ही तुमचे आहे, पण आम्हाला पोटापाण्यासाठी जायला लागणार, हे तुम्ही सांभाळायचा आहे ना.
म्हणजे माझ्या अंगावर काटा येतोय ताई. हां. बरोबर. म्हणजे खरंय, खरंय. एवढं पाच तोळ्याचं गंठण म्हणजे आज काय किंमत झाली ताई.
हो ना, हो ना, काय किंमत झाली. मग तेच पोलीस पण बोलत, हा ना, पोलीस म्हणत पाच तोल्याची तुमची घंटा नाही, तर म्हटलं हो.
आणि आता सोनं किती महाग झालंय. म्हणजे तुमच्या किती कष्टाने केलं असेल.
कष्टाने केले मग. आणि म्हणलं स्वा मी इथूनच बोलत होती, स्वामी तुम्ही मा- माझे ते एक दागिना आहे, मी काय करून तुम्हाला केलाय ना, तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे, माझा तेवढा ठेवा प्लीज म्हणलं स्वामी.
खरंच. मला माहिती. खरंय, खरंय.
तर खरंच ठेवला.
आई गं!
थोड्या वेळानं परत फोन आला, तर मम्मी म्हणली हा तुझी गंठण आहे असली.
हं. किती छान, किती छान.
<chuckles>
आणि मिस्टर काय करतात काम?
ते असेच केमिकल मध्ये असे ट्रक बी खाली करायला जातात, आणि मी अशी येते बाल वगैरे सांभाळायची काम असली तर.
अच्छा, अच्छा. बघा, तरी एवढ्या मेहनतीतनं एवढं मोठं गंठण केलं.
हा ना. हा ना.
ताई आता स्वामींची कृपा राहणार अशीच सेवा चालू ठेवा.
आ- हो राहणार राहणार राहणार. मी मठामध्ये पण गेली, आमचे ते शे- आहेत ना म- महिला सगळ्या म- एक ग्रुप मधल्या, त्या पण म्हणल्या स्वामींना मुजरा करा, म्हणून मी कधीच केला, आल्या आल्या केला.
हां, हां, हां. <chuckles>
आणि म्हणलं स्वामींची आपली कृपा आहे म्हणून तुला तुमच्या दागिना आहे.
तुमचा कुठे आहे मठ तिथे?
तिथे खोपटला बघा गावदेवी म- मंदिर आहे, तिथे स्वामींचं छोटस हे आहे असं आतमध्ये.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
हा, मग तिथे आम्ही रोज दर गुरुवारी आरतीला असं काय असलं का बोलवतात, त्या ग्रुपला सांगतात.
हां, हां, हां. अरे वाह, वाह, वाह!
हा, तर त्या पण बोलल्या ताई तुम्ही म्हणलं एवढे दिवस येत नव्हत्या, पण स्वामी तुमच्यावर रागावले नाही.
खूप सुंदर. <chuckles>
बोलला अहो मी आत्ताच कामाला राहिली, भेटला ना जरा मनासारखं काम म्हणून म्हणलं गेली.
<chuckles> बरोबर, बरोबर.
तर म्हणलं मी अशी मधीच येते पण आरतीला नाही भेटत, आरती भेटत नाही मला ना.
बरोबर.
तर म्हटलं मी आरती झाल्यावरती पाया पडून जाते.
बरोबर, बरोबर. नाही, नाही. आधी आपल्या कामाला महत्त्व द्यायचं. स्वामी असं म्हणत नाही, की काम सोडून तुम्ही या.
हो हो. नाही म्हणत हो. या तेच ना.
हो.
तर मग म्हणले अहो ताई म्हणलं मी कामाला जाते ना, ती साडेपाचला येते, मग तिथून आंघोळ करायची, देवबत्ती करायची आणि मग तोसर आरती होऊन जाते म्हणलं.
हां.
तर म्हणलं चालेल तुम्ही कधी पण आल्या ना तरी मी हा दरवाजा उघडून देत जाईन आम्ही याचा.
मग काय? अरे वाह! किती चांगले आहेत लोकं हो.
हा हा चांगले आहेत सगळे लोक चांगले आहेत.
हां, हां. ते
आणि मग असे ग्रुपला पारायण वगैरे असलं ना का सांगतात ताई तुम्ही येणार का?
हां.
हा आणि मला ते मणक्यात गॅप आहे ना, बसवत नाही ना जास्त वेळ.
बरोबर, बरोबर.
मग मला म्हणतात तुम्ही वरती बसा, तुम्हाला आम्ही हे करून देऊ, दोन तीन बाया आहेत.
किती वय आहे तुमचं ताई?
माझे आता पंचेचाळीस आहे.
तरी एवढ्या लवकर त्रास होतोय?
पण नाही ते ऑपरेशन नाही तुम्हाला सांगितलेलं आहे की अनुभवमध्ये झालेला हाताचा, तेव्हा त्या वजन खूप ना ते एक बाजून उठून उठून असं ना गॅप झाला, तीन गॅप आलेले आहेत.
हां, मागे. हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर. आई गं!
हा आता बरी आहे पण ते जरा दुखतं.
आणि तुमची मुलं काय करतायत?
आता मुलगा असा सीएच्या हाताखाली जातो शिकायला.
अरे वाह!
हा आणि मुलगी आता सहावीला आहे, कारण ती बारा वर्षांनी झाली स्वामींच्याच कृपेने.
बरोबर.
हा
तुम्हाला मुलगी झाली हेच तुमचं भाग्य.
हो ना. मग स्वामींनाच मी नवस केलेला, म्हणलं स्वामी मी ह्याला अक्कलकोटला आली ना का मला काहीतरी म्हणजे असं काहीतरी अनुभव द्या मुलाबद्दल, तर खरंच दोन दिवसातच कळलंस असं आहे.
<laughs> हां. <laughs> अरे वाह! किती सुंदर अनुभव ताई.
<chuckles> हा करा करा चालेल.
मी शेअर करते हां ताई.
चला श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.